जय महाराष्ट्र मित्रांनो, Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी शेतात न जाता घरात बसून ई पाहणी करण्याचे जी सोयी सरकारने शेतकऱ्यांसाठी दिलेली होती ती आता सोय बंद होणार आहे. येत्या खर येत्या खरीप पीक हंगामात घरबसल्या पीक पाहणी करता येणार नाही. शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेतात जाऊनच ई पीक पाहणीची नोंद करता येणार आहे. यामध्ये बरेच काही बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता खोटी पीक पाहणी दाखवता येणार नाही. काही खोट्या नोंदींमुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यांनी त्याच्यामध्ये कोणकोणते बदल झालेले आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्ही जर Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आप तुम्हाला या चॅनलवर भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेतात न जाताच शहरात किंवा घरात बसून भ्रमणध्वनीद्वारे e peek pahani करण्याची सुविधा येत्या खरीप पिकापासून काढून घेण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्यामुळे प्रत्यक्ष शेतात पन्नास मीटरपर्यंत गेल्याशिवाय पा पीक पाहणीची नोंद होणार नाही, अशी माहिती महसूल विभागाने दिली आहे. e peek पाहणीच्या कामात होणारे काही बदल आहेत ते आपण बघूया. गावातील गटात आणि गटातील शेतात प्रत्यक्ष गेल्याशिवाय e peek pahani करता येणार नाही. प्रत्यक्ष शेतात पन्नास मीटरच्या आत गेल्यानंतरच पिकाचे छायाचित्र अपलोड करता येणार आहे. तलाठी स्तरावर ई पीक पाहणीत छायाचित्र आता काढावे लागणार आहे. ई पीक पाहणीची कामे तलाठ्याऐवजी आता खाजगी सहाय्यक करतील. प्रत्येक गावाला एक सहाय्यक मिळणार आहे. सहाय्यकांना तलाठ्याच्या अखत्यारीत कामे करावी लागतील. त्यांना केवळ मानधन दिले जाईल. मित्रांनो, भूमी अभिलेख आयुक्त कुमार सुधांशू व e peek pahani प्रकल्पाचे राज्य समन्वयक उपजिल्हाधिकारी श्रीरंग तांबे यांच्या चमूकडून सध्या नव्या ई पीक पाहणीची पद्धतीचा सातत्याने आढावा घेतला जात आहे. केंद्राने आता राज्या राज्यातील स्वतंत्र ई पीक पाहणीची पद्धत बंद करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार केंद्राने स्वतःची digital crop survey D C S पद्धत येत्या खरीपापासून लागू केली आहे. त्यामुळे राज्य शासनाने सध्याची e peek pahani पद्धत रद्द करण्याची तयारी सुरू केली आहे. अर्थात केंद्राने दिलेले उपाययोजन अप्लिकेशन राज्याने स्वीकारलेले नाही. त्याऐवजी राज्याने आधीच्या e peek pahani ॲपमध्येच काही बदल करण्याचे ठरवले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सध्याच्या ॲपमधून खरीप दोन हजार चोवीसची e peek pahani करता येईल, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मित्रांनो, काही महत्त्वाच्या तारखा बघूया. चालू रब्बीत ई पीक पाहणीची सुविधा शेतकऱ्यांना पंधरा फेब्रुवारीपर्यंतच राहणार आहे. सोळा फेब्रुवारी ते पंधरा मार्च या दरम्यान फक्त तलाठ्यांना e peek pahani करता येईल. केंद्राची चालू रब्बीतील पथदर्शक D C S E पीक पाहणीची मुदत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपली आहे.
जी सी एस ई पीक पाहणीची रब्बीची फक्त तलाठ्यांसाठी पंधरा फेब्रुवारीपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत लागू चालू राहील. पुढील खरीपासाठी ई पीक पाहणीची सुविधा पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर भेटत राहतात. धन्यवाद.